कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाडपागे समिती लागू झालीच पाहिजे. लाडपागे समिती लागू झालीच पाहिजे. वारसा हक्काने नोकरीत सामावून घेतलेच पाहिजे. घेतलेच पाहिजे. वारसा हक्काने नोकरीत सामावून, वारसा हक्काने नोकरीत सामावून घेतलेच पाहिजे.
घेत कसे नाही?
घेतलेच पाहिजे.
घेत कसे नाही?
घेतलेच पाहिजे.
घेत कसे नाही?
घेतलेच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वाल्मिकी महाराजांचा. जिल्हाध्यक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष सागर बागुल यांनी आपले दोन विचार पत्रकारांना. एक मिनिट, एक मिनिट सुनो ना मेरी बात. आपल्याकडे आत्ता ज्या तीनशे सत्तावन्न जागा घेतल्या, त्या तीनशे सत्तावन्न जागेच्या ज्या परीक्षा घेतल्या, त्या परीक्षेमध्ये सफाईगार सोडून सगळे पद घेतलेले, सगळ्या पदांच्या परीक्षा आहे. या सगळ्या पदांच्या ज्या परीक्षा आहे, या परीक्षेचा अध्यक्ष सन्माननीय आयुक्त म्हणजे कलेक्टर साहेब आहे आणि कलेक्टर साहेबांना प्रशासनानं ही माहिती द्यायला पाहिजे होती की आपल्याकडे वारसा हक्काप्रमाणे जे एकशे पासष्ट लोक आहेत, त्या एकशे पासष्ट लोकांमध्ये त्या एकशे पासष्ट लोकांमध्ये जी सेवा ज्येष्ठता यादी बनवलेली आहे, मुळात ती यादीच यांनी चुकीची बनवलेली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून शासनानं जो जे जे आर दिला, त्यात जे आर मध्ये स्पष्ट नमूद केलंय, एकोणीसशे पंच्याहत्तर पासून दोन हजार तेवीस पर्यंत जे काही कर्मचारी असतील, रिटायर्ड असतील, मृत्यू झालेले असतील, काम करताना मृत्यू पावला असेल किंवा वैद्यकीय अपात्र असतील, अशा कर्मचाऱ्यांच्या पाल्याला नोकरीस घेणे बंधनकारक आहे. परंतु एकोणीसशे नव्वद किंवा पंच्याण्णव पर्यंत अनुकंप हे चालूच होतं. हे अनुकंप चालूच होतं म्हणजे एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव पर्यंत जे कर्मचारी रिटायर झाले असतील, वैद्यकीय अपात्र झाले असतील, आपण असं गृहीत धरून चालूयात की या कर्मचाऱ्यांच्या जागेवर यांचे पाल्यांना घेण्यात आलेले आहे. परंतु एकोणीसशे नव्वद किंवा पंच्याण्णवच्या नंतरचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा विषय वेगळा आहे.
आता शासन एकीकडे म्हणतं की एकोणीसशे पंच्याहत्तरचे घ्या आणि दुसरीकडे आपलं उद आजचा कर्मचारी, उदाहरण उदाहरणार्थ आज एक कर्मचारी रिटायर झाला, त्याला शासनाने सांगितलं त्याला तीस दिवसाच्या आत त्याच्या पाल्याला नोकरीत सामावून घ्या, तीस दिवस किंवा सहा महिन्याच्या आत. <coughs> मग यांना सामावून घेण्या घेतल्यानंतर यांनी याची यादी तयार करायला पाहिजे की यादी कशी तयार करायला पाहिजे, याचे याच्याकडे कोणतेही नियोजन नाही आहे. आता रिटायर झालेला व्यक्ती त्याला तीस दिवसात घ्यायचंय आणि एकोणीसशे पंच्याहत्तर वरला जो कर्मचारी आहे त्याने आज दिलेला अर्ज आज दिलेला अर्ज तो एकशे पाच, म्हणजे जो कर्मचारी आज रिटायर्ड होईल त्या कर्मचाऱ्याला एकोणीसशे म्हणजे ज्येष्ठता एकशे पासष्टची आहे, तर त्या आज कर्मचारी रिटायर झालेला त्याला एक त्याला एकशे सहासष्ट नंबरवर त्याला त्याची ज्येष्ठता येईल, एकशे सहासष्ट नंबरवर येईल. आज घडीला आज घडीला तीन तारीख म्हणजे तीन पद रिक्त आहेत आणि तेही न्यायालयासाठी न्यायालयीन प्रकरणात जे कर्मचारी गेलेले त्यांच्यासाठी रिक्त ठेवलेले. मग या तुमच्याकडे जागाच नाहीये तर तुम्ही या लोकांना म्हणजे कमीत कमी एकशे सहासष्ट वाला माणूस पंधरा वर्षानंतर नोकरीला लागेल. पंधरा वर्षानंतर आज रिटायर झालेल्या माणसाचा पाल्य पंधरा वर्षानंतर लागेल, जर यदा कदाचित हीच योजना शासनाने आखली तर. शासनाने म्हणजे प्रशासनाने प्रशासनाने ही योजना चुकीची आखलेली आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी असणार आहे की जर यदा कदाचित तुमच्याकडे आज एकशे एकोणतीस लोक एकशे एकोणतीस लोक सफाई कर्मचारी कार्यरत आहेत, या कर्मचाऱ्यांना जर तुम्ही कक्षसेवक म्हणून त्यांना पदोन म्हणजे सामावून घेतलं, कक्षसेवक आणि चतुर्थ श्रेणी कर म्हणजे सफाई कर्मचारी या दोघांच्या पद पगारामध्ये कोणतीही तफावत नाहीये, त्यांचा कोणता शासनाचाही लॉस होत नाहीये आणि कर्मचाऱ्यांचाही होत नाही. कारण की कर्मचाऱ्यांना शासनाने म्हटलेलं आहे सफाई कर्मचारी जो असेल प्रथम प्राधान्य त्याला देण्यात यावे, नंतर तो कक्षसेवक झाला तरी चालेल, पर त्याला वारसा हक्काचा त्याला कोणतीही बाधा येणार नाही. असं असताना सुद्धा एक दोनशे एकोणतीस पद सध्या रिक्त आहे आपल्याकडे, सध्या काम करत आहे, सध्या काम करणाऱ्या दोनशे एकोणतीस लोकांना <coughs> जर यदा कदाचित कक्षसेवक किंवा इतर पदे म्हणजे शिपाई असेल हे असेल तीनशे सत्तावन्न मध्ये तर ह्या जागा रिक्त राहणार नाही आणि कोणत्याही कर्मचाऱ्याचा याच्यात नुकसान होणार नाही. सगळ्या कर्मचाऱ्यांना आपल्या आपल्या पाल्यांना नोकरी शासकीय नोकरी सामावून घेता येईल.
कोरोना कोरोना कोरोना
हो ना, ते सांगितलं ना, कोरोना में काम करे हुए.
कोणीतरी.
मी रवी भालेराव, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा कोषाध्यक्ष. आमचे विलास भाऊ जगताप जिल्हाध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आमच्या मागण्या अशा आहेत की आम्ही जे करोना काळामध्ये आमच्या पूर्ण कर्मचाऱ्यांनी कुठल्याही जीवाची पर्वा न करता ज्यांनी हे कामं केलेले आहेत, तरी त्यांनाही अगोदर सगळ्यात अगोदर त्यांनाही प्राधान्य द्यावं. आणि आमचे जिल्हाध्यक्ष साहेब हे वारंवार शासनाला हे त्यांची डोळे उघडे करून देतात, तरीही शासन आमच्या मान मागण्या पूर्ण करत नाहीत. तरी मान्य जे कुणी असतील त्यांच्या प्रशासनाचे, त्यांनी ह्या गोष्टीवर तात्काळ निर्णय घेऊन आमच्या मागण्या पूर्ण करा, हीच आमची विनंती.
जो लोगों ने कॉन्ट्रैक्ट कॉन्ट्रैक्ट में काम करे, अ, इसमें कोरोना में काम करे हैं, तो उनको अ, लेना चाहिए अभी ड्यूटी पे, परमानेंट करना चाहिए, क्योंकि उन्होंने कोरोना के टाइम पे बहुत काम करे हुए हैं और अ, उनको सर्टिफिकेट भी नहीं मिला, अभी सर्टिफिकेट भी मिलना चाहिए उनको.
परमानेंट करना चाहिए.
महासचिव, लाडपागे समिती अंतर्गत या शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये, मग ते छत्रपती संभाजीनगरच नव्हे, संबंध महाराष्ट्रामध्ये लाडपागे समितीच्या मार्फत ज्या शिफारशी केलेल्या आहेत, त्या शिफारशीनुसार या शासकीय रुग्णालयामध्ये वर्ग चारचे कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले आहेत, त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वारसा हक्काने त्यांना वर्ग चारची नोकरी देणे देणे ही लाडपागे समितीमार्फत बंधनकारक आहे. ज्यामध्ये सुधारित शासन निर्णय जे आहेत लाडपागे समितीचे, हे वेळोवेळी निर्गमित झालेले आहेत. एकोणावी दोन हजार सोळाचा लाडपागे समितीचा शिफारसनुसार फक्त सफाई कर्मचाऱ्यांनाच लाडपागे समितीच्या शिफारशी लागू होत्या. परंतु अलीकडेच आता नव्याने एक शासन निर्णय जारी झालेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून या शासकीय रुग्णालयामध्ये सफाई काम का करणारे जे कर्मचारी आहेत, मग तो ओपन असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, व्ही जे एन टी असेल, डी एन टी असेल, एस सी असेल, जो सफाई कामगार आहे त्या सर्व सफाई कामगारांना ह्या वारसा हक्काने नोकरी देण्यात यावी अशा प्रकारच्या अलीकडच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे. आणि त्यानुसार या छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये जवळजवळ या वारसा हक्काचे नोकरीसाठीचे आवेदन जे आहेत ते आवेदन या कार्यालयामध्ये जवळजवळ एकशे पन्नास पर्यंत प्राप्त झालेले आहेत आणि एकशे पन्नास या वारसा हक्का नोकरीसाठी इथं प्रतीक्षेत आहेत. अशामध्येच या शासकीय रुग्णालयामधून शासनाची परवानगी घेऊन टी सी एम या खाजगी संस्थेमार्फत सरळ सेवेने नोकरी भरण्यासाठीची जाहिरात प्रकाशित झाली आणि त्या जाहिरात प्रकाशीमधून वेगवेगळ्या संवर्गातील तीनशे सत्तावन्न जागा हे सरळ सरळतीने भरण्यात येणार आहेत. कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाची प्रमुख मागणी ही आहे की या तीनशे सत्तावन्न जागांमध्ये छत्रपती संभाजीनगर या रुग्णालयामध्ये एकशे पन्नास वारसा हक्काची प्रतीक्षा यादी आहे. त्या एकशे पन्नास वारसा हक्कांना त्या तीनशे सत्तावन्न मध्ये पहिले समाविष्ट करून घेण्यात यावे आणि नंतर उर्वरित त्या परीक्षेमधून वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर कोविड काळामध्ये या शासकीय रुग्णालयामध्ये सबंध देशात जगात दहशतीचं वातावरण असताना सुद्धा या कोविड काळा काळामध्ये या शासकीय रुग्णालयामध्ये आउटसोर्सिंग मार्फत जे कास्ट्राईब कर्मचारी विंग चालते त्या शेकडो या रोजगार कर्मचाऱ्यांनी कोविडमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता कोविड लाभ म्हणजे जे बाधित झालेले आहे अशा कोविड बाधित रुग्णालयांची सेवा केलेली आहे आणि त्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. अशा काम करणाऱ्या त्या खऱ्या देशभक्तांना या लाडपागे समितीच्या मार्फत जी काही भरती होणार आहे त्यांनी सुद्धा परीक्षा दिलेल्या आहेत. वर्ग चारच्या या कर्मचाऱ्यांची भरती आहे आणि कोविडमध्ये काम करणारे जे काही कर्मचारी आहेत, चतुर्थ कर्मचारी, त्यांना या सरळ सेवेमध्ये प्राधान्यक्रमाने यांचा विचार करण्यात यावा ही आमची दुसरी प्रमुख मागणी आहे. मी शासनाला विनंती करतो की या दोन्ही मार्ग कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून आम्ही मुंबईला डायरेक्टर ऑफिसमध्ये, आयुक्त कार्यालयामध्ये, मंत्री महोदयामध्ये यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचणार आहोत. आमची विनंती आहे की या दोन्ही रास्त मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही विनंती करतो. मी डॉक्टर अनिल पांडे, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा राष्ट्रीय अतिरिक्त महासचिव आहे.
महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. मी तसंच वा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वरिष्ठ लिपिक या पदावर सुद्धा काम करतो. आमच्या संघटनेची प्रमुख मागणी हीच आहे की ज्या करोना योद्ध्यांनी, ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कन करोनामध्ये काम केलं अशा लोकांना सम शासकीय सेवेत परमनंट कायमस्वरूपी सामावून घ्यावे, याकरिता की या याच मागणीमध्ये डॉक्टरांना करोनामध्ये ज्या कंत्राटी कर्मचारी क करोनामध्ये अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं त्यांना सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने करोना स्पेशल करोनामध्ये न काम केलं म्हणून त्यांना कायमस्वरूपी नोकरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांनी सुद्धा करोनामध्ये काम केलं, रुग्णाजवळ जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. रुग्णांना औषधी पुरवणे, जेवण देणे, जेवण चारणे हे सगळे कामं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलेले आहे, म्हणून यांनाही प्रथम शासकीय सेवेत सामावून घ्या. दुसरी मागणी, तीनशे सत्तावन्न जे जागा सांगतायत सर, तीनशे सत्तावन्न जी जागा आहे ही आत्तापासून नाहीये. जेव्हापासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय चालू झालेलं आहे अठ्ठावन्न पासून, तेव्हापासून हे पद होते. हे पद वेळोवेळी भरायला पाहिजे होते, पण ते भरले गेले नाही आणि ते रिक्त ठेवण्यात आले. त्यानंतर त्या शासनाने शा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनाने ते निष्कासित करावे असं त्या शासनाला पत्र पाठवलं होतं. ते पत्र पाठवलं होतं, ते पत्र ते शासनाने मान्य केलं नाही. माननीय अधिष्ठाता यांना जेव्हा विचारलं आपल्याकडे पद किती रिक्त आहे, त्यावेळेसचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी ह्या प्रकरणाला वाचा फोडली आणि हे प्रकरण न्यायालयात घेऊन गेले. न्यायालयाने हे प्रकरणाला न्यायालयाने निकाल दिला की हे पद ताबडतोब भरण्यात यावे. परंतु हे पद भरत असताना आमची मागणी आहे की तुमच्याकडे एकशे लाडपांगे समितीमध्ये लाडपांगे समितीची ज्येष्ठता यादी ही एक एकशे पासष्ट लोकांची आहे. या एकशे पासष्ट लोकांना जर यदाकदाचित यांनी विचारलं की आपण वा सफाई कर्मचारी ऐवजी कक्षसेवक, शिपाई जे काही पद असतील त्या पदावर घेण्यास तयार, त्यांची संमती लिहून घेणे आणि त्यांना शासकीय सेवेत सामावून घेणे हे बंधनकारक होतं. परंतु या प्रशासनाने आयुक्तांना ह्या ज्येष्ठता यादी ज्येष्ठता यादीबद्दल काहीच कल्पना दिली नाही. त्यामुळे शासनाने या तीनशे सत्तावन्न लोकांची परीक्षा घेतली. जर यदाकदाचित ह्या ह्या लोकांना सामावून घेतलं असतं यांची संमती घेऊन, तर आज आपल्याला हे आंदोलन करायची गरज पडली नसते. आज हे आंदोलन माननीय अधिष्ठाता यांनी हे पद भरताना तिथं सांगितलेलं आहे, वेळोवेळी या परीक्षा याच्यात जो काही बदल येईल तो बदल आपण शासनाने म्हणजे अधिष्ठाता यांनी राखून ठेवलेला आहे. म्हणून आमची ही मागणी आहे की या वर या वेटिंग लिस्टमध्ये जे लोक आहेत त्यांना प्रथम सामावून घ्या आणि नंतर या परीक्षेत जे पात्र होतील त्यांना घ्या. विलास जगताप, जिल्हा अध्यक्ष, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ.